नमस्कार. आज महाराष्ट्र सरकारने जो अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे त्यात निवडणुकीला लक्ष धरून खूप मोठमोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. पण या घोषणा सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याकरता पुरेपूर नाहीत हे स्पष्ट होतं. शेतकऱ्यांच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आलेली आहे, यात काही शंका नाही. कापूस आणि सोयबीन उत्पादकांना कमी भाव मिळाले हे अर्थमंत्री अजित पवारांनी, त्याच्या आधी मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं होतं. कमी भाव किती मिळालेत? तर 2 वर्षापूर्वी 12,000 रुपये क्विंटल कापसाला भाव मिळाला होता आणि यावर्षी 7,000 7,500 रुपये क्विंटल भाव मिळालेला आहे. आपण सरासरी 2,000 रुपये क्विंटलच जर हिशोबात घेतला तर महाराष्ट्रात 4 कोटी क्विंटल कापूस पिकतो दरवर्षी, 80 लाख गाठी. तर 2,000 रुपयांनी ते 8,000 कोटी रुपये होतात. सोयबीन महाराष्ट्रात दरवर्षी 5 कोटी क्विंटल पिकतं, त्याचेही 2,000 रुपये धरले तर त्या 10,000 कोटी रुपये होतात. म्हणजे 18,000 कोटी रुपयांचा फटका फक्त कापूस आणि सोयबीन उत्पादकांना बसला आणि सरकारने 2,000 रुपये एकरी म्हणजे 5,000 रुपये हेक्टरी, ती पण 2 हेक्टरपर्यंत मर्यादित अशी मदत जाहीर केलेली आहे. म्हणजे 1 कोटी एकराला जर ती मदत देणार असतील तर ती फक्त 2,000 कोटी रुपये आहे. म्हणजे तोंडाला पानं नाही पुसली का? असंच त्यांनी प्रत्येक ठिकाणी केलेलं आहे. केंद्राच्या MSP वाढीचा उल्लेख केला आहे, पण महाराष्ट्र सरकारने जी MSP जाहीर केलेली आहे, उत्पादन खर्च केंद्राकडे, त्याच्यात ती कमी आहे. माझा एक सरळ प्रश्न असा आहे जो मी याच्यापूर्वी विचारलेला आहे या तिघांनाही पत्र पाठवून, की मोदींनी 3100 रुपयांनी धान विकत घेण्याची गॅरंटी दिलेली होती विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, 2700 रुपयांनी गहू विकत घेण्याची गॅरंटी दिली होती. हे जवळपास 20 ते 30% MSPपेक्षा जास्त आहे. मग महाराष्ट्रातल्या कापूस आणि सोयबीन उत्पादकांना जे अत्यंत अडचणीत आहेत, जे कोरडवाहू आहेत, त्यांना MSPपेक्षा 30% जास्त भाव का नाही आणि ती घोषणा का केलेली नाही? आत्ता ओरिसाच्या निवडणूक झाल्यात, तिथे 3100 रुपयांनी धान विकत घेण्याची तिथल्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. मग महाराष्ट्रात धान 3100 रुपयांनी का नाही आणि सोयबीन आणि कापसाला MSPपेक्षा 30% बोनस देऊन खरेदी का नाही, याचं उत्तर देण्यात येत नाही आणि विरोधी पक्षही हे उत्तर विचारत नाही, हे मी इथे अधोरेखित करू इच्छितो. मला असं वाटतंय की विरोधी पक्षांनी बजेटवर चर्चा करताना हा मुद्दा निश्चित मांडावा. सौर ऊर्जेकरता जे काही केलेलं आहे, 8 लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा देणार, चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्यांचं वीज पंपाचं बिल माफ केलं असं जाहीर केलेलं आहे 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत. तर सरसकट सगळ्यांचं वीज बिल माफ केलं हे का नाही जाहीर करत? आणि ज्या शेतकऱ्यांना सौर वीज पंप जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत त्यांनासुद्धा फुकट वीज दिले जाईल अशी घोषणा का करत नाही? मिलेटचा उल्लेख केलेला आहे. विदर्भ मराठवाड्यातनं ज्वारी बाद होत चाललेली आहे. मिलेट वर्ष मनवल्या गेलं आहे मोदींनी. यावेळेसच्या महामहिम राष्ट्रपतींच्या भाषणात लोकसभेत राज्यसभेच्या संयुक्त अधिवेशनात परवाच मिलेटचा पुन्हा उल्लेख झालेला आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांना सरकारच्या तिजोरीतनं कोणतीच सबसिडी नसते तुलनेत पाणी वापरणाऱ्या शेतकऱ्यांच्या. वाद लावायचा नाही आहे, पण कमीत कमी मिलेट पेरण्याकरता विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना जर 10,000 रुपये एकरी सरळ सबसिडी दिली असती तर या विदर्भातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना जे वातावरण बदलातनं सोयाबीनचं पीक धोकादायक होत चाललेलं आहे त्यातनं बाहेर निघता आलं असतं. कारण ज्वारी बाद झाली आणि सोयबीन आलं, पण आता सोयबीन धोक्याचं पीक झालेलं आहे. हा निर्णय घ्यावा अशी मी पुन्हा विनंती करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आठवण करून देतो की ते माझ्यासोबत अरुण जेटलींच्या पहिल्या बजेटनंतर ABP माझावर होते चर्चेला आणि तेव्हा त्यांनीसुद्धा हे मान्य केलं होतं की रोजगार गॅरंटी योजनेमधनं जो शेतकरी ज्वारी पेरेल त्याचं पेरणीपासून कापणीपर्यंतचं काम करून दिलं जाईल. आता तरी त्याची पूर्तता करा. मला असं वाटतंय की निवडणूक जिंकण्याकरता आमच्या मायमावल्यांना 1500 रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केली आहे, 3 सिलेंडर फुकट देण्याची घोषणा केली आहे. हे तर काँग्रेसने सुद्धा आपल्या ज्या राज्यांमध्ये त्यांनी निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या त्या राज्यांमध्ये दिलेलं आहे.
नवीन काय केलेलं आहे? जेव्हा मुंबई आणि महाराष्ट्र ही देशाची आर्थिक राजधानी आहे, तेव्हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या पर कॅपिटा इन्कमच्या तुलनेत गावातल्या लोकांना इन्कम मिळाली पाहिजे, त्या दृष्टीने कोणती पावलं उचललेली आहेत याच्यावर खुली चर्चा व्हायला पाहिजे. म्हणजे शेतमजुरांची मजुरी वाढवायला पाहिजे आणि ती वाढवलेली मजुरी देता येईल त्या पद्धतीनं शेतीमालाचे भाव पाहिजे किंवा राज्य सरकारकडनं ते अनुदान दिलं पाहिजे. याच्यावर चाय पे चर्चा करण्याकरता मी अजित पवारांना, शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना माझ्या वायफळ गावात, जिथे 30 जून 2006ला प्रधानमंत्री मनमोहन सिंगजी आले होते, तिथे आमंत्रित करतो. विधानसभेच्या या निवडणुकीच्या पूर्वी यावं आणि लोकांसमोर त्यांनी खुली चर्चा करावी, तरच अशा अर्थसंकल्पाचा काही अर्थ राहील, नाही तर हे सगळं निरर्थक.